विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची ओळख व्हावी, आपल्या संस्कृतीचे पुढच्या पिढीत जतन व्हावे म्हणून गुरुवार दिनांक अठरा रोजी ग्रामोन्नती मंडळाच्या श्रीमती एस आर केदारी बालक मंदिरामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचा गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. आला रे आला गोविंदा आला असा जयघोष करत शाळेचे विद्यार्थी मनोभावे दहीहंडी उत्सवात सहभागी झाले होते. अनेक बालगोपालांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांना पाहून प्रत्यक्ष गोकुळाचे दर्शन घडले. इयत्ता पहिली व तिसरीच्या विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णाच्या गाण्यांवर सुंदर नृत्य सादर केली. तसेच इयत्ता चौथीच्या अवनीश नितीन बोराडे याने कृष्ण जन्माची माहिती सांगितली व इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनी सानवी महेश घोडेकर हिने जन्माष्टमीची गोष्ट सांगितली. या कार्यक्रमाला ग्रामोन्नती मंडळाचे विश्वस्त श्रीमती नंदाताई डांगे, डॉक्टर श्रीकांत विद्वांस, ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश मामा पाटे, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष कृषीभूषण अनिल तात्या मेहेर, ग्रामोन्नती मंडळाचे कार्यवाह रवींद्र पारगावकर, सहकार्यवाह व बालक मंदिरचे चेअरमन अरविंद मेहेर, ग्रामोन्नती मंडळाचे संचालक शशिकांत वाजगे, बालक मंदिर समितीच्या सदस्या मोनिकाताई मेहेर, सदस्य संचालक रमेश जुन्नरकर, ग्रामोन्नती मंडळाचे सदस्य रोहिदास भुजबळ, शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पारखे मॅडम, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी मानवी थर रचून दहीहंडी फोडली. दहीहंडी फोडताच सर्व विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. विद्यार्थ्यांना दहीहंडीचा प्रसाद म्हणून पोह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नूतन शेळके मॅडम यांनी केले व उपस्थित उपस्थितांचे त्यांनी आभार मानले. अशा प्रकारे भक्तिमय वातावरणात शाळेतील दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.
एस आर केदारी बालक मंदिर आणि आज दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी श्रीकृष्ण जन्म आणि दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमासाठी आमच्या सर्व शिक्षिका, पालक आणि विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतल्यामुळं आजचा कार्यक्रम खूपच सुंदर आणि छान झाला. आणि मुलांना सतत आपल्या धर्माच्या संदर्भातलं सर्व माहिती व्हावी म्हणून आम्ही सर्व सण नेहमीच वर्षभर वेगवेगळ्या प्र प्रकारे सादर करत असतो आणि त्याचा उपयोग मुलांना माहिती होण्यासाठी होतो आणि पालकांचाही त्याच्यामध्ये बराच सहभाग असतो. आमच्या शिक्षिका मुळातच सगळ्या हौशी असल्यामुळं ते सगळे कार्यक्रम ते व्यवस्थित बसवतात.
दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो, पण कोरोनाच्या या दोन तीन वर्षामध्ये आम्ही ऑनलाईनच दहीहंडीचा कार्यक्रम साजरा केला होता. पण जवळजवळ तीन वर्षानंतर आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम सर्व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहोत. दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गाणी, डान्स बसवले होते आणि सर्व पालकांच्या सहकार्याने आम्ही खूप छान असे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन छान छान असा गीतांचं आयोजन केलं आहे.
आज गोकुळाष्टमीनिमित्त आज ह्या शाळेमध्ये अ, सालाबादप्रमाणे अ, दरवर्षी जसा कार्यक्रम साजरा केला जातो तसाच यावर्षी खूप सुंदर आणि खूप उत्तम कार्यक्रम अ, सादर केला. इथे भरपूर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, पालकांनाही सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम खूप उत्तम झाला. गाणी वगैरे सर्व काही मुलांकडून खूप छानरित्या शिक्षकांनी, सर्व स्टाफने खूप अ, खूप छान तयारी करून घेतली. मुलंही खूप छान नटलेली आहेत. आमचं ह्या वर्षीचं हे पहिलं वर्ष आहे पहिलीचं आमच्या विद्यार्थ्यांचं, मुलांचं. तर आम्हाला हा कार्यक्रम बघून खूप आनंद झाला.
अ, पालकमंदीचं तर विशेष कौतुक करण्यासारखं का तर त्यांची मुलं ही अ, एकदम लहान अस लहान मुलं आहेत, त्यांची तयारी शिक्षक अगदी जीव ओतून करत असतात, कारण त्यांची तयारी करून घेणं पाहिजे तेवढं सोपं नाही आहे. आणि एवढी तयारी एक महिना झाला आहे, हे सर्व शिक्षक शिक्षकवृंद किंवा त्यांचे बाकीचे सहकारी, मुख्याध्यापक मॅडम, बारके मॅडम या सगळ्यांनी खूप कष्ट घेतले आणि आजचा कार्यक्रम खूप सुंदर साजरा झाला. सर्व मुलांनी अ, जे डान्समध्ये जे मुलं नव्हती त्यांनीसुद्धा अ, नाचून त्यांचा आनंद व्यक्त केला.
खरं तर या शाळेचं नेहमीच एक अ, अ, वाखणण्याजोगी गोष्ट आहे आणि ती म्हणजे फक्त मुलांचा अभ्यास अ, घेणं एवढंच नसतं, तर मुलांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीने अ, या शाळेचे मुख्याध्यापक अ, पारखी मॅडम असो किंवा त्यांचा पूर्ण स्टाफ असो, ते अतिशय अ, चांगल्या पद्धतीने मेहनत घेत असतात. अ, मी सर्व शाळेचं तसेच अ, शाळा व्यवस्थापकांचं, शाळेतील अ, कर्मचारी वृंदांचं आभार मानते आणि आम्हाला पालकांना देखील आज कार्यक्रमासाठी बोलावलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.